<clears throat> मंडळी नमस्कार. सध्या फळांचा राजा आंबा हा बाजारामध्ये आला आहे आणि उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर आंब्याला त्या ठिकाणी दर चांगला मिळतोय. केशर आंबा खाण्याकडे त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचा त्या ठिकाणी ओढा वाढला आहे आणि त्यामुळे केशर आंबा सध्या बाजारामध्ये चांगला भाव खातोय. माझ्यासोबत केसकरवाडी तालुका पंढरपूरमधील सेवानिवृत्त प्राचार्य हनुमंत जमदाडे सर आहे. हनुमंत जमदाडे सर यांनी त्या ठिकाणी विद्यापन करताना, अनेक विद्यार्थी घडवताना सेवानिवृत्तीनंतर आता आंब्याची बाग फुलवली आणि खडकाळ माळरानावर एक हजार केशर आंब्याच्या झाडांमधून जमदाडे सरांना त्या ठिकाणी दहा ते अकरा लाखाचं उत्पन्न मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. कारण व्यापारी बागेमध्ये फिरून गेला आणि व्यापाऱ्याने त्या ठिकाणी आंबा चॉईस केला आणि हा आंबा आता काही दिवसामध्ये जमदाडे सरांचा हार्वेस्टिंग होणार आहे. सेवानिवृत्तीनंतर शक्यतो त्या ठिकाणी आयुष आरामामध्ये जीवन घालवण्याचं काम त्या ठिकाणी बहुतांश नागरिक त्या ठिकाणी करतात, पण विद्यार्थ्यांमध्ये रमणारे जमदाडे सर त्या ठिकाणी स्वस्थ बसले नाही. आपल्या कुटुंबाच्या सहकार्याने, आपल्या पत्नीच्या सहकार्याने, आपल्या मुलाच्या सुनबाईच्या सहकार्याने जमदाडे सरांनी सेवानिवृत्तीनंतर ज्याप्रमाणे शाळेमध्ये वेळ घालवायचे त्याप्रमाणे आंबा बागेमध्ये वेळ घालवण्याचं काम ते करताय आणि केशर आंब्याची बाग खडकाळ मानावर माळरानावर सरांनी त्या ठिकाणी फुलवली. या ठिकाणी ही बाग फुलवताना नेमके किती कष्ट पडले आणि सध्याच्या घडीला केशरला बाजारामध्ये का मागणी, ही सगळी माहिती सेवानिवृत्त प्राचार्य जमदाडे सरांकडून आपण जाणून घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सेवानिवृत्तीनंतर रिटायरमेंटचा पैसा वगैरे हे ते काय असेल गोष्टी, कष्ट केलेले असतात, तुम्ही निवांत राहू वाटते, पण तुम्ही आता शेतामध्ये पुन्हा रमला.
खरं तर मी अध्ययन अध्यापन करत असताना गेली बत्तीस वर्ष विद्यार्थ्यामध्ये रममाण व्हायचो, पण सेवानिवृत्तीनंतर आपण काय करावं हा एक प्लॅन माझ्या डोक्यामध्ये आला. एकतीस पाच दोन हजार एकवीसला सेवानिवृत्त झाल्यानंतर विद्यार्थ्याशिवाय आपण आपलं जीवन जर जगायचं असेल तर आपणाला आपल्या या पाच एकर शेतीमध्ये आपल्याला काय करता येईल हा विचार केला आणि त्या ठिकाणी सात जून एकोणीसशे दोन हजार एकवीस रोजी मी चार एकर आंबा, केशर आंबा याची बाग लावण्याचा निर्णय घेतला.
हं. हं. हं, हं.
आणि निर्णयानंतर सात जून दोन हजार एकवीसला बाग लावली, आंबा रोपं लावली. गेली दोन वर्षे मी त्याला पाणी घालणं, खत घालणं, रोपं गुजरातून आणली होती, केशर रोपं, आणि दहा बाय दहावर लावले.
रोपं कुठून आणली होती? बरं, केशर. हं. कशी किती बाय कितीवर लावली तुम्ही? बरं, हां.
आणि हे करत असताना त्याला लागणारं जे खत आहे हे ऑर्गॅनिक असेल, रासायनिक असेल, त्या प्रमाणात थोडंसं माहिती जरी नसेल तरी काही लोकांना विचारून मी ती बाग चांगल्या प्रकारे दोन तीन वर्षामध्ये फुलवण्याचा प्रयत्न केला.
हं. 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 हं.
आज या ठिकाणी तीन वर्ष, आज तिसरं वर्ष आहे, सात जूनला तीन वर्ष होत आहेत.
हं. हं. हं.
त्या तीन वर्षामध्ये सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे कोणतंही रासायनिक औषध न सोडता नैसर्गिकरित्या आलेले हे फळ आहे आणि आज त्या बाजारात त्याची किंमत आहे.
हं.
साधारणपणे आठ ते दहा टन माल निघेल आणि आठ ते दहा टन मालामधून मला आठ ते दहा लाख रुपयेच उत्पन्नाची अपेक्षा आहे.
शंभर रुपयाच्या आसपास माल मागितला आहे.
नव्वद ते शंभरच्या आसपास माल मागितला आहे आणि एक हजार झाड आहे ते.
बरं. किती झाडं आहेत सगळी टोटल? बरं. याची मशागत तुम्ही आता सगळे खडकाळ माल रान आहे, लावायच्या अगोदर मशागत काय केली होती?
पहिल्यांदा ट्रॅक्टरनं नांगरलं आणि त्यानंतर दहा बाय दहावर मी जे सी बीनं खड्डे घेतले दोन बाय दोनचे आणि त्या खड्ड्यामधून आंब्याची रोपं लावून लावली.
बरं. हं. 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 ज्यावेळेस झाडं लावली त्यावेळेस सगळी झाडं चिटकली का?
हो, एक नंबर.
बरं.
पाणी माझ्याकडे भरपूर असल्यामुळं मी ते नियोजनच केलं होतं की ठिबक आणि पाण्याचं नियोजन करून एकही झाड या ठिकाणी वाया गेलेलं नाही.
हं. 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 खत पाणी व्यवस्थापन कसं केलं?
थोडंसं मी काय केलं, एक वर्ष माझ्या पद्धतीनं खत पाणी घातलं, रासायनिक शेणखत घातलं.
हं. हं.
पण एक वर्षानंतर मी बारामती विज्ञान केंद्रामध्ये जाऊन माझं पाणी आणि खत माती परीक्षण करून आणलं आणि त्यांच्याप्रमाणे आता खताचं रोप देणं चालू आहे.
हं. माती परीक्षण. तिसऱ्या वर्षी माल तुम्हाला हार्वेस्टिंग सुरू झाला. पहिले दोन वर्ष न नव्हतंच हां.
तिसरे तीस नव्हतं, दोन वर्ष काही नव्हतं आणि तिसऱ्या वर्षी हे हार्वेस्टिंग चालू झाले.
दहा टन माल निघेल एक हजार झाडामध्ये.
दहा टन निघालं.
हां, मग कसं परवडलं का तुम्हाला इतर शेती आणि ही शेती?
अहो, एक नंबर आहे. सेवानिवृत्त जर आपलं जीवन जगत असताना मी तर असं म्हणेन, समाजाला म्हणेन किंवा माझ्या सर्व सेवानिवृत्त शिक्षकांना असेल किंवा कोणत्याही खात्यामधले सेवानिवृत्त जे म निवृत्त झाले आहेत त्या सर्वांना मी एक माझ्या या तुमच्यामार्फत एक विनंती करणार आहे की सेवानिवृत्तीनंतर आपलं जर जीवन जगायचं असेल तर अतिशय उत्कृष्टपणे जीवन जगण्याचा हा मार्ग आहे.
हं. हां. हं. हं. हं.
आणि खरं तर शासन आपल्याला पेन्शन वजा जीवन जगण्यासाठी देत असतं, पण त्याच्यामधून जो आनंद मिळतो त्याहीपेक्षा हा आनंद एक वेगळा आनंद आहे असं मी मानतो.
हं. हं. केशर तुम्ही आता ही जे रान तयार केलं, खडकाळ माळरान होतं, खडकाळ माळरानावर बऱ्याच वेळा डाळिंबाची शेती होते किंवा इतर शेती होते, मग तुम्ही आंबा लागवडच का निवडली?
थोडंसं माझ्याकडे मजुरीची संख्या आमच्याकडे कमी असल्यामुळं आणि इथं मला दररोज फवारा मारणं हे वयोमानानुसार आपल्याला जमलं नसतं.
हं. हं.
थोडंसं आंब्याच्या बागेमध्ये थोडासा मी अभ्यास केला आणि अभ्यास करून मी आंब्याच्या बागेची निवड केली.
हं. बरं. याच्यावर रोगराई कुठली आढळली तुम्हाला?
तसे रोगराई जरा कमी आहे, म्हणजे डाळिंब इतर बागांच्यापेक्षा आंब्याच्या रोगराई थोडीशी आंब्यावरती कमी आहे, पण आहे ते आपण ते फवारणी वगैरे करून ते घालवता येतं.
हं. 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 फवारण्या कशा केल्या तुम्ही, म्हणजे ब बहार आल्यानंतर केल्या का कशा?
नाही, बाहेरच्या अगोदर एक दोन फवारणी आणि बाहेर आणले तर दोन तीन फवारण्या.
फवारण्या मग जे बहार मग गळून पडण्याचा वगैरे प्रकार भरपूर व्हायचे, मग ते तुम्ही कसं कंट्रोल केलं?
नाही, ते आम्ही काय केलं, दुकानदारांना थोडंसं माहिती घेतली आणि बारामती ॲग्रोनं दिलेल्या माहितीनुसार, माती परीक्षणानुसार त्या फवारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं. हं. हं.
त्यामुळे ते माझं सगळं आटोक्यात आलं.
ज्यावेळेस माल सेटिंग व्हायला लागला मग पाणी कसं देत होता त्यावेळेस?
माल पाणी मात्र पहिल्यांदा सुरुवातीला कमी लागते.
हं.
जसं माल सेटिंग होईल, म्हणजे माल मोठा मोठा होईल त्यावेळेला पाणी थोडं थोडं वाढवत जात आहे.
हं. हं, कसं तुम्ही आता जमीन तुमची कशी आहे, चांगली खडकाळ आहे?
खडकाळ खडकाळ आहे, खडकाळ असून सुद्धा त्याला पाणी जरा थोडं जास्त लागतं, त्या प्रमाणात पाणी मी सोडण्याचा प्रयत्न केला.
हां. बरं, तरी किती तास पाणी देत होता तुम्ही?
चार तास पहिल्यांदा सोडलं, आता दोन तास, आता तीन तास, या प्रमाणात दोन तास, तीन तास, चार तास, आज चार तास दररोज पाणी सोडतोय रोज, टेम्परेचर जास्त असल्यामुळं.
बरं. हं. रोज उन्हाचं टेम्परेचर बऱ्याच ठिकाणी असं माल लागला आहे, झाडं खाली कललेली, मग तुम्ही टेकन वगैरे असं काही लावलं?
नाही, यावर्षी काय झालं, थोडंसं पहिलंच वर्ष असल्यामुळं आंब्याचं जे हार्वेस्टिंग म मालाचं पहिलं वर्ष असल्यामुळं हार्वेस्टिंग जरा ते जास्त झालं, आपलं खतपाणी जास्त असल्यामुळं ते थोडंसं वजन वाढलं.
हां, म्हणजे मालाचं पहिलं वर्ष. हां. हं. हं. हं.
एक आंबा तुम्ही बघितला पाचशे ग्रॅमचा आंबा आहे, किलोमध्ये दोनच आंबे बसतात आणि त्यामुळे थोडंसं खाली टेकणं एवढी देणं शक्य नव्हतं.
हं. बरं. हां. हं.
तरी पण पुढच्या वर्षी मात्र त्याचं नियोजन मी नक्की करणार.
आता ही माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर परत मग छाटणी वगैरे कसं करणार?
छाटणी आता जूनला माल संपल्याबरोबर जूनला छाटणी करणार, पुन्हा खतपाणी घालून पुन्हा आंबा बांधणी वगैरे आहे आणि पुन्हा फवारणी हा प्रकार चालू.
हं. हं. हं.
थोडेसे सेवानिवृत्त शिक्षक जरी असलो तर त्या त्यामधून मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. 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 आंबा बागेचं व्यवस्थापन करताना अडचण काय भासते हो सर?
अडचण फक्त एकच, आपल्याला थोडंसं त्या त्याचा फवारणी कधी करावी, किती दिवसांनी करावी, पाणी किती सोडावं हे थोडंसं विचारावं लागतं, माहिती लागते आणि ते माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केला.
हं. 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 माहिती पाहिजे. हां. हं.
आपण शिक्षक असल्यामुळे थोडंसं ती माहिती घे घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न केलेला आहे.
इतर शेती कुठली तुमची आता?
आता इतर शेतीमध्ये ऊस आहे माझ्याकडे एक एकर आणि ऊसाचं संगोपन जवळजवळ ऐंशी टन माझा उतारा निघाला एक एकरामध्ये.
हं. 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 बरं बरं. तर ऊस आणि आंब्यात काय परवडतं? ऊसाला बी दर मिळायला लागला आहे.
आत्ता मला हे पहिलंच वर्ष असल्यामुळं आता ऊस नको वाटायला लागला आहे.
हं. बरं.
शंभर टक्के सगळ्यांनी माझं तर म्हणणं आहे की फळबागेकडे सर्वांनी वळावं.
हं. हं.
ऊसाला जेवढं पाणी लागतं त्याच्या एक पटसुद्धा पाणी लागत नाही फळबागेला.
हं. याला फळबागेला. हां.
त्यामुळं आंबाच लावावं असं काय नाही, पण कोणत्याही प्रकारचं फ फळबाग जर केली तर त्यातून जास्त उत्पन्न मिळतं आहे आणि आपल्याला जे समाधान आहे ते सुद्धा जास्त मिळतं आहे.
हं. एक हजार झाडामध्ये यंदाच्या वर्षी दहा लाख रुपये उत्पन्न होतील. पुढच्या वर्षी किती टार्गेट राहणार?
साधारणपणे पुढच्या वर्षी दुप्पट वीस लाखा टार्गेट माझा आहे आणि त्याप्रमाणे त्याचं नियोजन मी करतो आहे.
बरं, वीस लाख. हं. हं. केशर अ, मध्ये व्हरायटी कोणती ही?
गुजरात केशर, गुजरातचा केशर आहे, त्यामुळे त्याचं ते हार्वेस्टिंग तुम्ही बघितलं, वजन जे आहे ते पाचशे ग्रॅम सहाशे ग्रॅमचं मोठा आंबा आहे, आप गोडीला एक नंबरच आहे.
हां. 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 हं. गोडीलाही चांगला आहे. हां. आता व्यापारी येऊन गेले का?
व्यापारी काल दोन चार व्यापारी येऊन गेले, त्याने ऐंशी ते नव्वदच्या आसपास मागितला, पण मी नव्वद शंभरच्या आसपास मी दर सांगितल्यामुळं दो अजून थांबलो आहे.
हं. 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 हं.
अजून आपल्यालाही थोडासा वेळ आहे, पण मला खात्री आहे आपला आंबा शंभर रुपये प्रमाणे जाणार आणि दहा टन माल निघणार, दहा लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे.
हं. हं. खर्च किती आला सर याच्यात?
साधारणपणे लाख एक लाख रुपये खर्च आला आहे,
एक लाख खर्च, नऊ लाख रुपये तुम्हाला राहतील.
उत्पन्न राहणार.
किती महिन्यामध्ये?
चारच महिने राहिले, चार महिन्यामध्ये नऊ लाख रुपये.
चार महिन्यामध्ये नऊ लाख सेवानिवृत्ती झाली तुमची. नोकरीमध्ये एवढे पैसे चार महिन्यात मिळायचे का सर?
आवश्यक <laughs> आज नोकरीमध्ये जे मिळाले ते खर्चाला, पोरांच्या शिक्षणाला सगळे जातात.
हां हां
आपण जी एवढी नोकरी केली, आता मी बत्तीस वर्ष नोकरी केली, या बत्तीस वर्ष नोकरीमध्ये काय शिल्लक ठेवावं आपल्याला सुद्धा लक्षात येत नाही.
हं, हं. आणि चार महिन्यात नऊ लाख मिळाले.
चार महिन्यात नऊ लाख मिळाले, हे सगळे शिल्लकच राहिले.
मग शेती, आता तुमची सेवानिवृत्ती झाली, मग शेती बरी वाटते का नोकरी बरी वाटते?
नाही करताना जर आपली समाजामध्ये जर आपल्याला प्रतिष्ठा मिळायची असेल तर नोकरी करणं अपेक्षित आहे.
हं, हं.
तिथं किती पैसे मिळाले हा भाग वेगळा.
बरं.
आपल्या मुलांचं संगोपन करणं, समाजामध्ये आपल्याला प्रतिष्ठा मिळणं यासाठी फक्त सगळे आता शेती करतात, सगळ्या शेतकऱ्यांना प्रतिष्ठा मिळणार नाही.
हं, हं, हं,
पण त्याबरोबर जर ज्यांना शक्य आहे जी नोकरी करतात त्यांनी जोडधंदा किंवा सेवानिवृत्तीनंतरचा हा व्यवसाय करायला काय हरकत नाही, असं माझं मत आहे.
हं, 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 हं. म्हणजे तुमचं म्हणजे शेती बरी, नोकरी बरी, दोन्ही चांगलं.
नाही, दोन्ही बरोबर आहे, दोन्ही चांगलं आहे.
बरीच सर तरुण मुलं आता नोकरीच्या मागं पळत आहे, पॅकेजच्या मागं पळत आहे, पण त्यांना म्हणावं तसं समाधान मिळत नाही. मग अशा तरुणांना काय सल्ला देणार?
नाही, थोडंसं आता काय झालं आहे, नोक सगळ्याच तरुणांना वाटते मला नोकरी असावी.
हं,
नोकऱ्या जरी सरकारकडे नाहीत, संख्या जरी आपली सुशिक्षित बेकारांची वाढली असेल आणि एवढ्या नोकऱ्या देणं शक्य नाही.
हं,
मी तरुणांना एकच सांगेन की नोकरी मिळते बघा, नसेल मिळत दोन वर्ष प्रयत्न करा, एम पी सी करा, यू पी सी करा, दोन तीन वर्षामध्ये तुम्हाला जे अपेक्षित आहे ते जर मिळत नसेल तर शंभर टक्के तुम्ही शेतीकडे वळा.
हं, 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 हं,
शेतीमध्ये सुद्धा तुम्ही मनापासून जर काम केलं तर त्या शे नोकरीपेक्षा तुम्हाला जास्त उत्पन्न याच्यामध्ये मिळतं याची खात्री आहे.
हं, हं, हं. चार महिन्यामध्ये नऊ ते साडेनऊ लाख उत्पन्न झालं. मग आता बाग वाढवणार का कसं?
बाग आता माझं क्षेत्र पाच एकर असल्यामुळं साधारणपणे अजून एक एकर ऊस जे आहे तो सुद्धा एका वेळेला माझा प्लॅन आहे, एक दोन वर्षानं अजून एक एकर वाढवण्याचा प्रयत्न करेन.
हं, हं. आंबा लागवड करताना तुम्ही किती दहा बाय दहा अंतर म्हटले का?
हां, दहा बाय नाही, अंतर थोडंसं आता काय झालं आहे, माझ्या जमिनीच्या मानानं दहा बाय दहा अंतर हे कमी झाले, बारा ते पंधरा अंतर असावं.
चांगलं अंतर कुठलं वाटतं का हे योग्य आहे? हं, हं, हं. बरं.
सर्वांनाच मी सांगेन की
एवढं अंतर सोडताना शेतकरी धाडस करत नाही की एवढं मोठं अंतर सोडायचं?
नाही, थोडं सोडायला पाहिजे.
बरं
खरं शासन सांगतं तेच बरोबर आहे, पंधरा बाय पंधरा लावा हेच योग्य आहे, पण जमीन कशी आहे त्यानुसार ते आपण निवड करावी.
बरं. हं, हं, हं. लागवड कोणत्या काळात करायला पाहिजे?
जूनला लागवड झाली पाहिजे.
बरं.
पाऊस असताना जर लागवड झाली तर शंभर टक्के रोपं मर होत नाही आणि सगळी रोपं जगतात.
हं, हं. जे सी बीने खड्डे घेतल्याचा फायदा झाला का?
मोठा फायदा झाला.
बरं.
त्याच्यामध्ये खत घातलं आणि जेसीबीचा फायदा काय झाला, खड्डे मोठे असल्यामुळं झाडाची जी वाढ जी वाढीची क्षमता आहे ती झपाट्याने वाढली आणि एक वर्षामध्ये माझं झाड जवळजवळ पाच फूट गेलं, दुसऱ्या वर्षी सहा फूट गेलं आणि तिसऱ्या वर्षी तर फळच लागलं.
हं, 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 हं. बरं. हां. फळ लागलं, त्याचा फायदा.
कोणते रासायनिक कोणतेही खत न देता हे फळ लागले.
हं. मग सेंद्रिय सगळं तुम्ही वापरता.
सगळं सेंद्रिय वापरले.
बरं. आता तुम्ही खा खाली बुडाला त्यांचा काय कलर पण लावला आहे, त्याचा काय फायदा? पेस्ट पेस्ट वगैरे?
पेस्टचा फायदा काय होतोय, त्याला ती कीड आहे बुडाला लागते, ती कीड कोणत्याही प्रकारची लागत नाही आणि म्हणून ते पेस्टचा वापर सर्वांनीच करावा आणि केला पाहिजे असं माझं मत आहे.
हं, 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 मोहर गळून पडण्याचं प्रमाण जास्त असतं, यंदाच्या वर्षी जरा थोडं निसर्गाने साथ दिली.
निसर्गाने साथ दिल्यामुळे थोडंसं कमी आहे, तरीसुद्धा पण कधी वाटलं मोहर जास्त आहे आणि गळाचं गळचं प्रमाण जास्त आहे तर फवारणी वगैरे आपल्याला का करावी लागते, त्याप्रमाणे आपण फवारणी करणं आवश्यक आहे.
आंबा शेती करताना अडचण फारशा जाणवली नाही?
नाही नाही, आंबा शेती करताना अडचण कोणत्या प्रकारची नाही. बिनधास्तपणे जे मी तर माझ्या माझ्या शिक्षकांना नव्हे सर्व सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना सांगेन की तुमची एकर दोन एकर पाच एकर असू द्या, दहा एकर असू द्या, आंबा लागवड करा किंवा एखादं फळबाग करा आणि तुम्ही बिनधास्तपणे आपलं सेवानिवृत्त जीवन जगा, अशा प्रकारचा संदेश मी या निमित्ताने देतो.
तर मंडळी, आपण पाहिलं सेवानिवृत्तीनंतर शेतामध्ये रमलेले हे जमदाडे सर यांनी एक हजार झाडं त्या ठिकाणी जोपासली आणि एक हजार झाडांमध्ये तिसऱ्या वर्षी ज्यावेळेस माल हार्वेस्टिंगला आला त्यावेळेस जमदाडे सरांना दहा लाखाचं उत्पन्न या ठिकाणी झालं. त्यामुळे जमदाडे सर जे जे लोक नोकरीमधून सेवानिवृत्त झाले त्या लोकांना सांगतात, पुढचं आयुष्य जर तुम्हाला सुखाचं समाधानाचं काढायचं असेल तर आयुष्य आराम न करता शेतामध्ये रमा. शेतामध्ये रमलं तर नक्कीच शेती तुम्हाला त्या ठिकाणी आयुष्य वृद्धिंगत करण्यामध्ये सहकार्य करेल. आणि असंच आयुष्य आणि असंच जीवन आता वृद्धिंगत करताय सध्या ते म्हणजे सेवानिवृत्त प्राचार्य जमदाडे सर. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.